हे सोमवारी जोड 90 लागतंय, नववा ओपनवर एक फरक लागतंय, नवव्याला 2 कमी सत्ता ओपन यावं आणि ह्या झिरोला एक जास्त एक्का क्लोज यावा, जोड 71 यावं. ही जोड 71 येते. आता ही ते पण आली पण ही कामाची आहे, ही 71 जोड आली. आता सत्याला 2 कमी पंजा आणि एक्क्याला एक जास्त दुरी, म्हणजे जोड 52 यावं. ही सोमवारी जोड 52 येते. मग हा जोड 90 येतोय तर 1 2 3 4 विकला, हे चौक ओपनवर टोटल 3 येते. हा जोड 71 येतं तर 1 2 3ला 3 विकला, पंजा ओपनवर टोटल 3 येते. आता छक्का ओपनवर टोटल 3 आली पाहिजे, पण 2 विकला. ही जोड 52 आली तरी 1 आणि 2 विकला, हे छक्का ओपनवर टोटल 3 येते. पण हा टोटल 3 आला तर गुरुवारी जोड 93 येतो. नवव्याला एक कमी अट्टा ओपन आला पाहिजे, तिरीला 3 जास्त छक्का, म्हणजे जोड 86 आला पाहिजे. आणि 58 येतो तर गुरुवारी जोड 86 येतो. आता आठ्याला एक कमी सत्ता आणि छक्क्याला 3 जास्त नववा, जोड 7-9 आली पाहिजे. मग ही 67 येतं तर ही जोड 7-9 येतं. जोड्या सिक्वेन्सने येतात. मग आता ही 3 टोटल आहे म्हणून 1 2 3 4 5 6 7 विकला, ही 3 टोटलची तिरी ओपन येते आणि ही 3 कटच 8 फरक लागतंय, जोड 31 लागतंय, क्लोजला पाना 128 लागतंय. 7 वीक खाली. आता 7ला 2 कमी 5, 5 वीक खाली बघायचं. मग ही जोड 58 येते, ही टोटल 3 म्हणून 1 2 3 4 5 वीकला ही 3 टोटलची तिरी ओपन येते आणि ही 3 कटच 8 फरक लागतंय आणि जोड 31 येते, क्लोजला पाना 128 येते. आता 3 वीक खाली आलं पाहिजे, 7 5 तर आता 3 वीक खाली. आता ही टोटल 3 म्हणून 1 2 3 वीक खाली, ही 3 टोटलची तिरी ओपन आली पाहिजे आणि ही 3 टोटल कटच 8 फरक आला पाहिजे आणि जोड 31 आली पाहिजे आणि क्लोजला पाना 128, सिंगल पाना क्लोजला 128, सिंगल जोड 31, 31, याचा सिंगल जोड 31 आहे. Okay, best luck, thank you.